राज्यातील प्रतिष्ठा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या kalyan कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अठरा जागांसाठी निवडणूक एकोणतीस जून रोजी पार पडणार आहे. यंदा या निवडणुकीसाठी एकशे चाळीस उमेदवार रिंगणात आहेत. हमाल माथाडी मतदारसंघातून शंकरराव आव्हाड यांची बिनविरोध निवड झाल्याने आता सतरा जागांसाठी मतदान होणार आहे. निवडणुकीच्या प्रचाराचा अंतिम टप्पा सुरू असून प्रचाराने स्पष्ट राजकीय वळण घेतले आहे. राष्ट्रवादीचे खासदार बाळूमामा म्हात्रे यांनी महायुतीवर जोरदार टीका केली. खासदार म्हात्रे यांनी व्यापारी विकास आघाडीचे उमेदवार गिरीश पाटील, मोहन नाईक यांच्या प्रचारासाठी संपूर्ण मार्केटमध्ये रॅली काढून मतदारांशी संवाद साधला. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की, kalyan कृषी उत्पन्न बाजार समिती हे मोठे नाव मी ऐकत आलो, पण आज प्रत्यक्ष पाहिल्यावर अपेक्षित सुविधा येथे नाहीत हे लक्षात आलं. बाजार समितीमध्ये जे व्हायला हवं होतं ते झालं नाही. सत्ता आमची होती, सत्ता त्यांचीही होती, पण परिवर्तन मात्र झालं नाही. त्यामुळे आता ही वेळ आहे बदलायची. आमचा सिम्बॉल पक्षाचा नसला तरी आम्ही पॅनलच्या माध्यमातून मैदानात आहोत. एकदा संधी द्या, आम्ही जबाबदारीने काम करू, त्यांनी विरोधकांवर निशाणा साधला.
पण खरं म्हटलं तर या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मी पहिल्यांदाच प्रचाराला आलेलो आहे आणि गेले अनेक वर्ष फक्त कृषी उत्पन्न बाजार समिती kalyan हे खूप मोठं नाव मी ऐकतो. मला वाटतं सगळ्यात मोठी ही बाजार समिती आहे, खूप मोठी उलाढाल इथून चालतो आणि खूप मोठं कामही चालतो, परंतु इथं अपेक्षित अशा सुविधा दिसत नाही. आपण जिथेही बसलोय हाही आवार पाहत असाल तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी खरं म्हटलं तर माझ्यासाठी नवीन आहे. मला पहिल्यांदाच ह्या सगळ्या गोष्टी माझ्या समोर आलेल्या आहेत. ठीक आहे, त्या गोष्टी ते विकास कशा प्रकारे करायचा याविषयी मी नंतर बंड्या साळवी साहेब असतील, आमची शतभूबाई असतील, यांच्याशी मी चर्चा करेन. परंतु आता जी निवडणूक आहे, मी मतदारांना एवढंच आवाहन करेन की आपण वर्षानुवर्ष हे सगळं पाहतात तर कुठंतरी आपण चुकतोय का आपण बरोबर आहे. खरं म्हटलं तर मतदारांनी याचा अभ्यास करायला हवा आणि जेही उमेदवार आहेत, महाविकास आघाडी देखील भले इथं सिम्बॉल पक्षाचा नसला तरी सुद्धा पॅनल लढला जातो आणि म्हणूनच मतदारांना आवाहन करेन की एक वेळा या सगळ्या व्यक्तींवर विश्वास ठेवून तुम्ही एकदा संधी द्या. नक्कीच या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून चांगलं काम करू अशा प्रकारचे मी ग्वाही देतो.
मी गिरीश पांडुरंग पाटील, व्यापारी विकास आघाडीचा उमेदवार आहे आणि माझ्याबरोबर पंचवीस वर्षाचे संचालक असलेले मोहन शेठ मुरलीधर नाईक, हां, आम्ही दोघंही या बाजार समिती व्यापारी महाविकास आघाडीतर्फे निवडणूक लढवत आहे. माझी निशाणी आहे ऑटो रिक्षा आणि अ, मोहन शेठची निशाणी आहे बॅग. आम्हाला एवढं आज आमच्या प्रचाराच्या सभेसाठी अं, माननीय शिवसेना उपनेते अं, बंड्या साळवी साहेब आणि लोकप्रिय खासदार, भिवंडी लोकसभेचे लोकप्रिय खासदार, ज्यांना जॉईंट किलर म्हणून समजलं जाते असे अ, बाळ्या मामा हे आमच्या सभेसाठी आलेले आहेत. ही आमच्यासाठी खरंच अभिमानाची, एक छोट्या कार्यकर्त्यासाठी आज बाळ्यामामांनी इथं प्रचार घेतला आणि बाळ्यामामांनी आश्वासन दिलेलं आहे, निवडणूक काही अ, निवडणुकीचे चित्र काही असो, पण मी ह्या मार्केटसाठी जवळपास कमीत कमी दहा करोडचा फंड उपलब्ध करून देईन, हे आश्वासन बाळ्यामामांनी इथं व्यापाऱ्यांना दिलेलं आहे. तसंच स्पेशली हे जनावर मार्केटसाठी जी जनावरांची समस्या आहे, इथलचे स- जे सदरमॅन आहे सरपू शेठ यांनी जे सांगितलेलं, जनावरांची मेन समस्या आहे, त्यांना शेड हे झालेले आहे, शेडला झाले तीस वर्ष, तर त्याच्यासाठी मामाने उपलब्ध करून देणार आहेत. बस,
काय विश्वास वाटतो?
आम्ही प्रचंड बहुमताने निवडून येणार आहे. मी आणि मोहन शेठ हे प्रचंड बहुमताने विजयी होऊ.
मात्र विरोधकांनी आताच फटाके वाजवत आम्ही विजय झाल्याची घोषणा केली.
तुम्ही येत्या एकोणतीस तारखेला तुम्ही तुम्हाला चित्र कळून येईल.
Bureau report, Janshakti, Kalyan.